राहुरी तालुक्यातील पंचायत समिती कार्यालय हे नेहमीच वेगवेगळ्या कारणाने चर्चेत असते. या पंचायत समिती कार्यालयातील अंतर्गत विविध खात्यांमार्फत या कार्यालयाचा कारभार चालतो. परंतु सध्या या पंचायत समिती अंतर्गत येणारे पाणीपुरवठा विभाग हा चर्चेचा विषय बनलेला आहे. या खात्यांतर्गत काम करणारे पाणीपुरवठा अधिकारी प्रशांत जायभाय यांचे व त्यांचे सहकारी व जनमाहिती अधिकारी परदेशी यांचा कामाविषयी सर्वसामान्य नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. या अधिकाऱ्यांचे नावे नेहमीच वेगवेगळ्या विषयांसंदर्भात चर्चेत येतात. राहुरी तालुक्यातील देसवंडी गावचे रहिवाशी, सामाजिक कार्यकर्ते व सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे जिल्हाध्यक्ष श्री नंदू फकीरा शिंदे यांनी देसवंडी गावामध्ये होत असलेल्या जलजीवन मिशन अंतर्गत कामाची चल आचल माहिती माहिती अधिकार अधिनियम 2005 नुसार दिनांक 12 जुलै 2024 रोजी पाणी पुरवठा अभियंता तथा जनमाहिती अधिकारी यांच्याकडे मागितली होती. परंतु सदर मागितलेली माहिती व प्रत्यक्षात मिळालेली माहिती यांच्यात तफावत असल्याचे अर्जदार नंदू शिंदे यांच्या लक्षात आले. त्यांनी हवी असलेली माहिती पाणी पुरवठा अभियंता तथा जनमाहिती अधिकारी यांनी न देता चुकीची व दिशाभूल करणारी माहिती श्री नंदू शिंदे यांना दिली. त्या माहितीवर सामाजिक कार्यकर्ते नंदू शिंदे यांचे समाधान न झाल्यामुळे सदर बाबतीत श्री नंदू शिंदे यांनी 28 ऑगस्ट 2024 रोजी माननीय गट विकास अधिकारी यांच्यासमोर प्रथम अपील केले. त्यानंतर सदर तक्रारीबाबत गट विकास अधिकारी यांनी 13 सप्टेंबर 2024 रोजी आपण केलेल्या अपिलावर सुनावणी घेऊ अशी लेखी माहिती दिली. परंतु काही तांत्रिक अडचण सांगून माननीय गट विकास अधिकारी यांनी सदर दिवशी होणारी सुनावणी रद्द केली व त्याबाबत मला कळवले. यानंतर मला दोन वेळेस सुनावणीची तारीख देऊन ऐनवेळी माझी सुनावणी रद्द केली व मला आज तगायत हवी असलेली माहिती पाणी पुरवठा अधिकारी तथा जनमाहिती अधिकारी यांनी दिलेली नाही. वेळोवेळी मला सुनावणीची तारीख देऊन प्रत्यक्षात त्या दिवशी माझी सुनावणी घेतली गेली नाही. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते नंदू शिंदे हे लवकरच जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषण करणार आहेत. तसेच या मुजोर अधिकारी असणाऱ्या प्रशांत जायभाय व परदेशी यांच्या तोंडाला काळे फासणार आहेत. तसेच गटविकास अधिकारी व जनमाहिती अधिकारी यांनी दिलेल्या त्रासाला कंटाळून मी या मुजोर अधिकाऱ्याच्या विरोधात आंदोलनात्मक पवित्रा घेऊन आमरण उपोषण देखील करणार आहे, अशी माहिती आमच्या प्रतिनिधींना श्री नंदू फकीरा शिंदे यांनी दिली. या सर्व अधिकाऱ्यांवर म्हणजेच गट विकास अधिकारी, पाणी पुरवठा अधिकारी तथा जनमाहिती अधिकारी यांच्यावर माहिती अधिकार अधिनियम 2005 नुसार शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. तसेच माहिती अधिकार अधिनियम 7, 8, 9 नुसार सदर अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नंदू शिंदे यांनी केली आहे. जर जबाबदार व्यक्तीच या माहिती अधिकाऱ्याला केराची टोपली दाखवित असेल, माहिती अधिकार कायद्यांची पायमल्ली करीत असेल तर सर्वसामान्य नागरिकांना न्याय कसा भेटणार?
सरकारी अधिकाऱ्याला जर सर्वसामान्य नागरिकांनी प्रश्न विचारले आणि जर त्या सरकारी अधिकाऱ्यांनी चुकीचे किंवा दिशाभूल करणारे उत्तर दिले तर दाद मागायची कुणाकडे? कुंपणच शेत खायला लागले असेल तर करायचे काय? असे अनेक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्या मनात येत आहेत. त्यामुळे राहुरीच्या या मुजोर गटविकास अधिकारी, पाणीपुरवठा अभियंता प्रशांत जायभाय व जनमाहिती अधिकारी परदेशी यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
आज राहुरी पंचायत समिती कार्यालय येथे मी सत्यशोधक लहुजी क्रांती सेना जिल्हा अध्यक्ष नंदूभाऊ शिंदे एक 27/8/2024 रोजी पंचायत समितीला माहिती अधिकारांतर्गत 2005 कायद्यान्वये मी काही माहिती मागितली होती. आमच्या देसवंडी गावामध्ये जलजीवन मिशनचं जे काम झालं आहे ते काम एकदम निकृष्ट दर्जाचं आणि बोगस इस्टिमेट तयार करून या पंचायत समितीचे पाणी पुरवठ्याचे अधिकारी BDO साहेब यांनी एकदम निकृष्ट दर्जाचं इस्टिमेट तयार करून 7 किलोमीटरचं काम तयार केलेलं आहे. इस्टिमेटप्रमाणे 7800 मीटर दाखवत आहे. तर त्यानुसार ते काम ॲक्च्युअलमध्ये ग्राउंडवर फक्त 3 किलोमीटरच्या आतमध्ये काम झालेलं आहे आणि त्या कामाचं बिल 7 किलोमीटरचं ह्या लोकांनी त्या अधिकाऱ्यांनी त्या ठेकेदाराला हाताला धरून 7 किलोमीटरचं कामाचं बिल काढलेलं आहे. त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत, त्याची MB माझ्याकडे आहे. या अशा सगळ्या पुराव्यानुसार मी पंचायत समितीला माहिती अधिकार दिला होता. त्या माहिती अधिकारामध्ये यांनी मला कुठल्याही प्रकारची माहिती दिली नाही. सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाचा अपमान ह्या BDO, या पाणी पुरवठा अधिकारी, या जायभाय असेल, परदेशी असेल, यांनी या नियमाची पायमल्ली केली आहे सर्वोच्च न्यायालयाच्या. मला कुठल्याही प्रकारची माहिती दिली नाही. माझी दिशाभूल करण्याचा या लोकांनी 3 महिन्यापासून प्रयत्न केलेला आहे. तर मी ह्या लोकांना यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही संघटना. आणि येत्या थोड्या दिवसामध्ये सत्यशोधक लहुजी क्रांती सेना जिल्हा परिषद व कलेक्टर ऑफिस जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढणार आहे. या अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही तर सत्यशोधक लहुजी क्रांती सेना मैदानात उतरणार आहे, असे मी यांना आवाहन करत आहे. या अधिकाऱ्यांना काम किती किलोमीटरचं झालं, त्या कामामध्ये हाडमुरूम धरलेला आहे, हा जाणीवपूर्वक धरलेला आहे. आमच्या देसवंडी शिवारामध्ये हाडमुरूम कुठंच लागत नाही. यांनी इस्टिमेटला हाडमुरूम धरलेला आहे, त्याचा रेट लावलेला आहे, त्याचं बिल काढलेलं आहे आणि काम केलं आहे ॲक्च्युअलमध्ये 3 किलोमीटरच्या आतमध्ये. माझ्या दारात स्वतःच्या, मी त्या गावात राहत आहे, माझ्या दारामध्ये त्या लाईनचं काम धरलं होतं. अक्षरशः तिथं 1 रुपयाचंही काम झालं नाही आणि बिल काढून घेतलेलं आहे या अधिकाऱ्यांनी. तर ह्या अधिकाऱ्यांवर कारवाई होण्यासाठी मी कलेक्टर ऑफिसला आमरण उपोषण करणार आहे आणि एवढं करूनही नाही झालं तर आझाद मैदानावर पण आमरण उपोषण करणार आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.